मी Arun Ghodke, Shivchintan. शिवरायांना आणि त्यांचे वडील बंधू संभाजीराजे यांना आई वडिलांविषयी नितांत आदर होता असे कवींद्र परमानंद यांनी लिहून ठेवले आहे. कवींद्र परमानंद लिहितात की शत्रूंनी आपल्या वडिलांना कैद केल्याचे ऐकल्यानंतर बंगळूर येथे असलेले संभाजीराजे मुस्तफा खानवरती अत्यंत संतापले. प्रतापी शिवरायांनीही शहाजीराजेंची अशी अवस्था झाल्याचे ऐकून आदिलशहावरती सूड उगवण्याची प्रतिज्ञा केली. शिवराय म्हणाले की शत्रूंनी कैदेत ठेवलेले माझे वडील शहाजीराजे यांना बराच काळ कारागृहामध्ये त्रास सोसावा लागला. त्याचा सर्व प्रकारे सूड घेण्यास मी सिद्ध झालो आहे. कवींद्र परमानंद यांनी पुढे लिहिले आहे की वडिलांच्या शत्रूचा शत्रू या अर्थाने शिवरायांनी वापरलेले शब्द पितृद्वेषी द्वेषी असे विशेषणही या ठिकाणी खूप बोलके आहे. शिवरायांच्या उद्गाराबद्दल स्पष्ट ते दोन्ही भाऊ एकत्रित होते असे दिसून येते. इकडून मी आणि तिकडून पराक्रमी संभाजीराजे असे दोघे युद्ध करून बाबांना मुक्त करू. अतिशय उन्मत्त झालेला तो महमूद आम्हा दोघांकडून पराभूत झाला म्हणजे आपल्या घमंडखोरपणाबरोबरच तो महाराजांना सोडून देईल अशी भावना व्यक्त केल्याचे कवींद्र परमानंद यांनी लिहून ठेवले आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.